Ahilyanagar शहरात भावी नगरसेवकांची धूम, सोशल मीडियावर प्रचाराचा जोर. महापालिका निवडणुकीचे वारे वाहू लागल्याने मुकुंदनगर परिसरात राजकीय वातावरण तापले आहे. विविध भावी नगरसेवकांनी आपले फोटो आणि पोस्टर सोशल मीडियावर व्हायरल करत जोरदार प्रचार सुरू केला आहे. काही भावी नगरसेवकांनी स्वतःची छबी निर्माण करण्यासाठी पोस्टर तयार करून कार्यकर्त्यांना वारंवार शेअर करण्याच्या सूचना दिल्याची माहिती मिळत आहे. मात्र नागरिकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे, या भावी नगरसेवकांचा खरा विकास अजेंडा काय? स्थानिक नागरिक आणि समर्थकांचे म्हणणे आहे की मागील 5 वर्षात कोणत्या नगरसेवकांनी खरोखर काम केले आहे हे मुकुंदनगरकरांना चांगलेच माहिती आहे. रस्ते, ड्रेनेज, पाणी पुरवठा आणि इतर विकास कामांमुळे परिसराचा चेहरामोहरा बदलला असल्याचे नागरिकांचे मत आहे. दरम्यान काही भावी नगरसेवक मात्र स्वतःलाच विकासाचे शिल्पकार दाखवण्याचा प्रयत्न करत असून मुकुंदनगरमधील तब्बल डझनभर भावी उमेदवारांनी आपले पोस्टर तयार करून सोशल मीडियावर व्हायरल करण्यास सुरुवात केली आहे. Bureau report, ATV news, Ahilyanagar.